नमस्कार, मी पूजा, कसमादे रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनविणार आहोत पारंपरिक पद्धतीचे गावाकडील लोणचे. किती कैरीसाठी किती प्रमाणात खार बनवायच्या अशा बऱ्याच खास टिप्स मी आज तुम्हाला सांगणार आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम स्टीलच्या कढईत दोन पावशेर बारीक केलेली मिरची पूड घेतली आहे, बाजारात विकत मिळणारी. त्यानंतर टाटा मीठ अर्धा पावशेर घेतलेले आहे. मीठ घातल्यानंतर आता अडीच पावशेर मोहरीची डाळ घालून घेणार आहोत. आता यात बारीक केलेली मेथी पूड घालून घेणार आहोत. शंभर ग्रॅम बारीक केलेली बडीशोप घालून घेतली. आता बडीशोप खूप बारीक करायची नाही आहे आपल्याला. आता यात वीस ग्रॅम लवंग आणि वीस ग्रॅम मिरे थोडेसे बारीक ठेचून घेतले आहे. पंधरा ग्रॅम दालचिनी पावडर घालून घेतली. आता सात ते आठ ग्रॅम जायफळची पावडर घालून घेणार आहोत. पंचवीस ग्रॅम वेलदोडे ते पण ठेचूनच घ्यायचे आहेत. दहा ग्रॅम हिंग घालून घेणार आहेत. हिंग खूप जास्त वापरायचा नाही आहे आपल्याला, लोणचे आपले खराब होते, त्यामुळे फक्त दहा ग्रॅमच वापरायचा. दीड किलो तेल एका पातेल्यात उकळत ठेवण्यासाठी गॅसवर ठेवून दिले आहे, ते उकळवून घेणार आहोत आपण. उकळलेले तेल थंड झाले की आपण एकत्र केलेल्या साहित्यात घालून घेणार आहोत. लोणचे बनविताना साहित्याचा क्रम फार महत्त्वाचा असतो. तेल आपल्याला लागता लागत टाकायचे आहे, पूर्ण तेल एकाच वेळी ओतायचे नाही आहे. तेल आपल्याला पुढे पण लागणार आहे, त्यासाठी तेल उरवायचे आहे. अंदाजे मी तीन पाव तेल घालून घेतले असेल. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण साईडला पाच ते सहा तास ठेवून देणार आहोत. पहिला पाऊस पडल्यानंतर भरलेले लोणचे चवीला पण आणि टिकायला पण खूप चांगले असते, त्यामुळे पहिला पाऊस पडल्याशिवाय शक्यतो लोणचे भरू नये. मी येथे पन्नास मध्यम आकाराच्या कैरी रात्रभर पाण्यात ठेवून दुसऱ्या दिवशी स्वच्छ धुवून आणि सुती कापडाने पुसून याचे काप करून घेतले आहे. मी हे काप एक दिवसभर फॅनखाली वाळवून घेणार आहे. यात मी आता अर्धी वाटी हळद घालून मिक्स करून घेणार. मी तेलात चाळीस पन्नास पाकळ्या लसूण ठेचून तळून घेणार आहे. त्यात परतलेला लसूण मी व्यवस्थित खारमध्ये मिक्स करून घेणार आहे. मी थोडेसे लोणचे गोड बनवणार आहे, त्यासाठी मी साईडला कढईत गूळ घेतला आहे, त्यात बनवलेला थोडा खार घालून मिक्स करून घेणार आहे. हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
सर्वप्रथम मी बरणीच्या तळाशी तेल घालून घेतले आहे. आता कैरीच्या कापला व्यवस्थित खार चोळून बरणीमध्ये घालून घेणार आहोत. लोणच्याच्या प्रत्येक फोडला खार लागला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व कैरीचे काप बरणीत भरून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने आपण गोड लोणचेही वेका वेगळ्या काचेच्या बरणीत भरून घेणार आहोत. लोणचे बनवून तयार झालेले आहे. आता आपण बरणीला सुती कापडाने पॅक झाकून देणार आहोत. कशी वाटली तुम्हाला गावाकडची पद्धत हे मला कमेंटमध्ये कळवा. भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.